माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
शाहरुख रहीम, शाहरुखचं वडील मी. माझं नाव रहीम हसन शेख, माझ्या मुलाचं नाव शाहरुख रहीम शेख.
काय नेमकी घटना घडली होती आणि कधीपासून तो फरार होता आणि कशा
ती तीन महिन्यापासून ते फरार होता. तीन महिन्यापूर्वी तिनं ते शब्बीर इनामदार म्हणून आहे, तिच्यावर बांबूनी बांबूनी मारामारी झाली. तिच्यात ही तीन महिन्यापासून तिला नुसतं पळवते. तीन महिन्यापासून ते इकडं भटक तिकडं भटक. आता इकडं माझ्या आत्याच्या तिथं ते एका आठ दहा बारा दिवस झाला आला असेल, तर तिथं येऊन तिथं एन्काउंटर केला तिने. आणि तिच्या अगोदर तीन महिन्यापूर्वी का माझ्या पार्किंगमधून कांबळे हवालदार हिनं गाडी उचलून नेली तिची माझ्या प मुलाची, आणि म्हणला इकडे ये, तू म्हणला तुझ्या गाडीची नंबर प्लेट नाही, गाडी चोरीची आहे. तर मी गाडीचे पेपर वगैरे घेऊन मी बी स्वतः गेलो, माझ्या मुलाला मी मी घेऊन गेलो. तर त्यावेळेस तिनं एक तिला दहा पंधरा पट्टे मारले. म्हणला तुला मी चेहरापट्टी घ्यायसाठी बोलवत होतो, तू का आला नाही? ते गुन्हेगार आहे, ठीक आहे, नॉर्मल गुन्हेगार आहे, मी नाही म्हणत नाही आहे, पण आत्ता ते गुन्हा सगळं सोडून चांगल्या मार्गाला लागल्यावर सुद्धा तुम्ही स्वतः बिघडवताय, डिपार्टमेंटच बिघडवती मुलांना की तुम्ही अजून त्याच्यातच घुसा. मी त्याला चप्पलचं दुकान टाकून दिलं होतं, व्यवस्थित चप्पलचं दुकान चालवायला लागला होता तो.
पोलिसांचं असं म्हणणं आहे त्याला अटक करायला गेल्यानंतर त्यांनी पहिले फायरिंग केली.
आत्ता काय मला आत्ताची पोझिशन काय झालेली आहे ती मला स्वतःला माहीत नाही. मी पुण्याला राहतोय, मी पुण्यावरून आत्ता आलो आहे. तिची बायको होती इथं, तर त्या बायकोला माहीत आहे.
तुमचं काय म्हणणं आहे पोलिसांनी असं का केलं?
हे पोलीस फक्त पैसे खायसाठी सगळं काय यांचं कामं चालू आहेत. ह्यांना हे जे या केसमध्ये आहे ना कमीत कमी एक करोडभर रुपये छापलेत तिथून. हे ते टिपू पठाणची वरात काढली, ही जी वरात काढ, ती जी वरात काढ, ही काय करते जे आता गुन्हेगार सुधारायला लागलेत त्या गुन्हेगाराला बी मुद्दा मी हे उचकावणी करतात. हे सगळ्या टिपू पठाणला वगैरे बी वगच वरात काढली तिथं, म्हणजे तुम्ही आणि करायचं त्यांच्यावर मोका लावला. ही तिच्यात माझ्या मुलाचं बी नाव टाकलं
आता हा मोक्यामध्ये फरारी होता की अ, मोक्यातून सुटलेला होता काय?
नाही. पहिल्या मोक्यातून मी जामीन झालेला आहे, तिथं जामीनमधून आलेला होता. हे आता जबरदस्तीचा मोका हिने नसताना सुद्धा टाकले. बांबून मारामारी केली म्हणजे तिच्यात एकटाही होता, दोघं होती, कारण दोघं होती तर दोघं होती तर मोका टाकू शकता तुम्ही बांबून मारामारीत.
तर हे जबरदस्तीचं सगळं केलं आहे आणि हे सगळं सगळे गँग कुठल्या बी लोकाला ओढवायचं आणि एकमेकाला जोडून सगळ्यावर मोका जोडून टाकते ते.
काय मागणी असणार आहे आता तुमची?
माझी मागणी एवढीच आहे की कांबळे हवालदार आणि पाटील पी आय ही सगळ्या त्या स्टॉपला सस्पेंड करावं.
कुठले कुठले आहेत हे सर्व अधिकारी?
हे काळेपडळ पोलीस स्टेशन.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.